कोल्हापूर म्हटलं की तुमच्या मनात काय येतं? पावसानं न्हालेली हिरवीगार शेतं, तांबडा पांढरा तिखट रस्सा, ढोल ताशांचा गडगडाट आणि सगळ्यात महत्त्वाचं गोकुळचं दूध. पण हे दूध म्हणजे फक्त आपल्या चहा कॉफीतलं दूध नाही बरं का, हे आहे कोल्हापूरच्या राजकारणाचं खरं पॉवर स्टेशन. ज्यांच्या हातात गोकुळ त्यांच्या हातात गावगावचा मतदार. कोल्हापूरच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे येणाऱ्या निवडणुकांची. जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत आणि दोन महापालिकांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. पण या सगळ्यामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेत आहे ते कोल्हापूरचा प्राण समजल्या जाणाऱ्या गोकुळ दूध संघाची निवडणूक. होय, गोकुळच्या संचालक मंडळाची मुदत एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये संपत असली तरी त्या दुधाला उकळी आत्तापासूनच फुटली. सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही गट जोरदार तयारीला लागले. गोकुळची कथा म्हणजे एखाद्या चित्रपटाची स्टोरी आहे. लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांपासून सुरू झालेले सगळं काही, शेतकऱ्यांना योग्य दर, बोनस, आधार देण्यासाठी बनलेलं संघटन हळू एवढं मोठं झालं की आज ते फक्त दूध विकत नाही तर सत्ता विकतं. एखादा नेता गोकुळवर सत्ता मिळवतो म्हणजे तो फक्त दूध संघाचा अध्यक्ष होत नाही, तो गावोगावी राजकारणाचा किंगमेकर होतो. गावातल्या निवडणुका असोत की विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका, गोकुळचा दरारा वेगळाच असतो. कारण गोकुळच्या माध्यमातून हजारो शेतकरी जोडलेले आहेत. दुधाचा दर वाढला की शेतकरी खुश होतो, बोनस दिला की गावभर गाणी वाजवली जातात आणि जर दर कमी झाला, बोनस थांबला तर गावात नेता उभा राहणं कठीण होतं. म्हणूनच गोकुळवर पकड मिळवणं म्हणजे राजकीय भविष्य खऱ्या अर्थानं हातात घेण्यासारखं आहे. एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये गोकुळच्या संचालक मंडळाची मुदत संपते. अजून वेळ आहे म्हणा, पण मित्रांनो, ही निवडणूक म्हणजे क्रिकेटचा वर्ल्ड कप. सगळे खेळाडू दोन वर्ष आधीपासूनच नेट प्रॅक्टिस सुरू करतात. आजपासून गावोगावी तालुक्याच्या कोपऱ्यात कोपऱ्यात नेत्यांची धावपळ सुरू झाली. आपला ठराव आमच्याकडे जावा यासाठी मंडळी लोकांना खुश करतायत. कोणाला मटन, कोणाला चिकन, कोणाला पुतळा, कोणाला चहा पाणी, सगळं या ठरावासाठी. आता अनेकांना प्रश्न पडतो, हा ठराव ठराव म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, निवडणुकीच्या आधी मतदार यादी तयार होते. या दूध संघाचे प्रतिनिधी ठराव करून मतदार होतात. ज्याच्या गटाकडे जास्त ठराव त्यांचं वजन वाढतं. म्हणजे सुरुवातीची मॅच ठरते ठरावावर. कोणाकडे किती मतदार यादी जमा झाली त्यावर पुढचा खेळ ठरतो. मित्रांनो, राजकारणात कोर्टशिवाय खेळ पूर्णच होत नाही. सध्या गोकुळमध्ये संस्थांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे ठरावधारकही वाढलेत. आता विरोधक म्हणतायत ही नवी संस्था खरंच दूध संकलन करते का फक्त कागदावर आहे? त्यामुळे कोर्टात याचिका दाखल होण्याची शक्यता आहे. जर कोर्टात पिटिशन गेलं तर निवडणूक पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. मग काय, दुधाचा भांडाच कोर्टात उकळणार. गोकुळमध्ये दोन गट भेटणार हे नक्की. एकीकडे वैद्यकीय मंत्री Hasan Mushrif यांचा गट, दुसरीकडे काँग्रेसचे आमदार satej patil यांचा गट.
मुश्रीफ आणि बंटी पाटील बाहेरून मैत्री दाखवतात, एकत्र फोटो काढतात, एकत्र कार्यक्रमात बसतात, पण मित्रांनो, गोकुळच्या बाबतीत मात्र हे दोघे जण प्रतिस्पर्धी संघ आहेत. आणि गंमत बघा, मुश्रीफ यांना महायुतीसोबत राहावं लागतं, पण गोकुळमध्ये त्यांना बंटी पाटलांचा हात धरावाच लागतो, कारण गावोगावी समीकरणं वेगळी आहेत. आज बघा, गावात दूध संघाचा ठराव घ्यायला नेते आले की गावकरी म्हणतात, आम्हाला दुधाचा दर वाढवा, बोनस द्या, मग ठराव देतो. नेते म्हणतात, राव निवडणूक जिंकू द्या, मग सगळं करून देतो. हे ऐकून गावातल्या तयावर मंडळी गप्पा मारतात, हा गडी पुन्हा येईल का? आधीच्या वेळी बोनस दिला नव्हता, पण ह्याच्या हाती सत्ता गेली तर गावाला कामं मिळतील, अशा गप्पा चालतात आणि याच गप्पातून ठरावाचा पत्ता लागतो. मित्रांनो, आधीच्या निवडणुका बघितल्या की थरारपट वाटतो. कोणी बसनं ठरावधारकांना घेऊन जातो, कोणी हॉटेलमध्ये थांबवून ठेवतो, कोणी तर सरळ म्हणतो तुमचा ठराव आमच्याकडे द्या, आम्ही तुमची जनावरांचं चारं मोकळं करून देतो. काही वेळा तर ठरावधारक अक्षरशः किडनॅप झाल्याच्या चर्चा आहेत. म्हणजे मित्रांनो, ही निवडणूक साधी नाही. या दुधाच्या भांड्यापासून कोर्टाच्या टेबलापर्यंत जाणारी राजकीय मालिका. मित्रांनो, गोकुळ निवडणुकीत मोठे नेते भिडतात, पण खरं पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी ही निवडणूक खऱ्या अर्थानं जास्त महत्त्वाची. शेतकऱ्याला योग्य दर मिळावा, शेतकऱ्यांना बोनस वेळेत मिळावा, हे प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं. पण प्रत्येक वेळी राजकारणाच्या खेळात शेतकऱ्यांचा हिशोब मात्र खऱ्या अर्थानं मागं पडतो. कोणी महायुतीचं गोड गाणं गातो तर कोणी परिवर्तनाचं, पण शेतकरी म्हणतो आम्हाला राजकारण नको, आम्हाला फक्त आमच्या दुधाचे पैसे वेळेवर द्या. आजपासून गोकुळच्या दुधाला उकळी फुटायला सुरुवात झाली. पुढचं एक वर्ष म्हणजे कधी कोर्टात धूर, कधी गावोगावी ठरावाची चढाओढ, कधी नेत्यांचं डोकं गरम आणि खरी उकळी एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये फुटणार आहे. गावात दहीहंडी लागते ना, तसा हा खेळ आहे. वरचा मटका म्हणजे सत्ता आणि खाली चढणारे म्हणजे हे सगळे नेते. कोण वर चढतो, कोण खाली पडतो हे बघणं म्हणजे खरी मजा. कारण मित्रांनो, गोकुळचं दूध म्हणजे फक्त दूध नाही, ते म्हणजे सत्ता, प्रभाव आणि कोल्हापूरच्या राजकारणाचं भवितव्य आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.